faijpur येथील प्रांताधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अंकलेश्वर बऱ्हाणपूर राष्ट्रीय महामार्गात येणाऱ्या शेती क्षेत्राच्या हरकतींवर सुनावणीसाठी सतरा गावातील एकशे चाळीस शेतकऱ्यांना बोलवण्यात आले होते. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये प्रांताधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी दोन वाजेपर्यंत या ठिकाणी सुनावण्या चालल्या. शेतकऱ्यांनी आर्थिक मोबदला तसेच त्यांच्या अडीअडचणी संदर्भात एकशे चाळीस हरकती नोंदवल्या होत्या. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. yawal तालुक्यातून अंकलेश्वर बऱ्हाणपूर हा राष्ट्रीय महामार्ग मार्गस्थ होत आहे. या प्रस्तावित राष्ट्रीय महामार्गात तालुक्यातील विविध गावातून बायपास प्रस्तावित आहे. तर yawal शहरातून देखील हा महामार्ग शहराच्या बाहेरून जाणार आहे. yawal तालुक्यातील सतरा गावातील शेतकऱ्यांच्या शेती क्षेत्र या राष्ट्रीय महामार्गात जात आहे. तेव्हा या सतरा गावातील एकशे चाळीस शेतकऱ्यांनी faijpurचे प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्याकडे हरकती नोंदवल्या होत्या. तेव्हा या हरकतींची सुनावणी सोमवारी yawal तहसील कार्यालयात प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ठेवण्यात आली होती. या ठिकाणी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, निवासी नायब तहसीलदार बी एम pawar, प्रांताधिकारी कार्यालयाचे नायब तहसीलदार जगदीश गुरव तसेच महामार्गाचे project site engineer Chandan Gaikwad यांच्या उपस्थितीत सुनावण्या सुरू झाल्या. काही शेतकऱ्यांनी वकिलांच्या माध्यमातून तर काही शेतकऱ्यांनी स्वतःच युक्तिवाद या ठिकाणी केला. लवकरच या संदर्भात निकाल दिला जाणार आहे. yawal तहसील कार्यालयामध्ये yawal शहर, faijpur शहरसह चिंचोली, कासारखेडे, डोणगाव, kingaon खुर्द, kingaon बुद्रुक, गिरळगाव, वाघोदे, sakali, वढोदे प्र yawal, शिरसाळ, विरावली बुद्रुक, चितोडा, सांगवी बुद्रुक, हिंगोणे व हंबर्डी या सतरा गावातील एकशे चाळीस शेतकऱ्यांच्या शेती देण्यासंदर्भात हरकती नोंदवल्या होत्या. त्यावर सुनावणी पूर्ण झाली आहे. लवकरच निकाल जाहीर होईल.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
दिलीप बाबूराव चोपडे. किशोर देवराम राणे.
एकच मिनिट.
किशोर देवराम राणे. पुरुषोत्तम रामदास चोपडे.